नमस्कार, मी श्री म्हात्रे सर, संचालक, म्हात्रे classes, Pezari, Alibag. National medical commission म्हणजे एन एम सी ऑफिशियल वेब वेबसाईटवर एक नोटीस आलेली आहे. तारीख आहे सोळा दहा दोन हजार पंचवीस. त्या नोटिफिकेशनप्रमाणे दोनशे M B B S seats वाढलेले आहेत आणि महाराष्ट्रामध्ये दोन नवीन M B B S college आलेले आहेत आणि एका कॉलेजमध्ये पन्नास सीट्स वाढलेले आहेत. मग ही दोन कॉलेजे कोणती आहेत आणि कोण कोणत्या कॉलेजमध्ये सीट वाढलेले आहेत ते आता आपण बघूया. त्याच्यामधलं पहिलं कॉलेज आहे M G M medical college, Panvel. याच्या हंड्रेड सीट्स वाढलेले आहेत, पण हे कॉलेज डीम असणार आहे, डीम युनिव्हर्सिटी असणार आहे. मग याची ॲडमिशन जी असणार ती एम सी म्हणजे ऑल इंडिया कोट्यातून याची ॲडमिशन होणार आहे. मग याच्या जागा किती आहेत? हंड्रेड सीट्स आहेत. आता पुढचं कॉलेज आहे मालती multi speciality hospital and medical college, Akola. हे आता प्रायव्हेट म्हणजे सेमी गव्हर्मेंट कॉलेज आहे. मग याची ॲडमिशन करणारा स्टेट कोट्यातून होणार आहे आणि त्या सीट्स आहेत पन्नास सीट्स. आणि पुढचं कॉलेज आहे अश्विनी medical college and hospital research centre, Solapur. हे जुनं कॉलेज आहे. याच्यामध्ये शंभर सीट होत्या, याच्यामध्ये एक्स्ट्रा पन्नास सीट्स वाढवलेले आहेत. म्हणजे total M G M medical college पनवेलच्या शंभर सीट्स, मालती मल्टीस्पेशालिटीच्या पन्नास सीट्स आणि अश्विनी मेडिकल कॉलेजच्या पन्नास सीट्स, अशा अशा दोनशे सीट्स वाढणार आहेत. मग या सीट कधी येऊ शकतात? तर तिसऱ्या राऊंडमध्ये यायचे असतील तर चॉईस फिलिंगची डेट वाढू शकते आणि नसेल तर करणारा स्ट्रे व्हेकन्सी राऊंडमध्ये येऊ शकतात या सीट्स. त्यातल्या शंभर सीट ज्या आहेत त्या डीम युनिव्हर्सिटी म्हणजे ऑल इंडिया कोटातून असणार आहेत आणि उरलेल्या मालती मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटलच्या पन्नास सीट आणि अश्विनी मेडिकल या स्टेट कोटामधनं भरण्यात येणार आहेत. आणि म्हणून स्टेट कोट्यासाठी करणाऱ्या पुढील येणाऱ्या नोटीसकडे काळजीपूर्वक लक्ष दिलं पाहिजे. आपण इथे थांबूया. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? चांगला वाटला असेल, आवडला असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करा. काही डाऊट असेल तर कमेंट करा. आपण इथे थांबू. पुन्हा आपण भेटू असाच एक व्हिडिओ घेऊन.